नमस्कार मंडळी, तर कशा आहात तुम्ही? मी प्रिया आपल्या Maid Jewellers या YouTube चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. तर तुम्हाला तर माहितीच आहे की पुण्यामध्ये Maid Jewellers 3 शाखा आहेत. तर पहिली शाखा जी आहे ती आहे कर्वेनगरला, दुसरी शाखा शिवनेला आणि तिसरी शाखा जी आहे ती आहे लक्ष्मी रोडला. तर अशा 3 शाखा आहेत. अजून जर तुम्हाला काही माहिती हवी असेल तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये Maid Jewellers नंबर देखील देत आहे, तर तुम्ही कॉल करून विचारू शकता. तर नवनवीन असे आपण आतापर्यंत खूप सारे दागिने पाहतले आहोत, सोन्या चांदीचे आणि डायमंडचे. तर आज आपण बघणार आहोत छान छान आमच्याकडे कानातल्या जे बुगडी आहेत ते आलेले आहेत. तर सुरेख सुरेख अशा डिझाईन आहेत. तर हे बघा, भरपूर सारे कलेक्शन आपल्याकडे बुगडींचं आलेलं आहे, तर ते मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर व्हिडिओ कंटिन्यू पाहत राहा आणि जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि आतापर्यंत जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला देखील सबस्क्राईब करा. हे बघा, हे जे ट्रेडिशनल बुगडीची डिझाईन आहे तर याचं वेट जे आहे ते 5 ग्राम आहे आणि सुरेख अशी डिझाईन आहे. तुम्हाला अशा मी एक एक जे आहे त्या अशा डिझाईन दाखवते, तर एकदम मस्त वाटतात. तर हे बघा, हे जे तुमच्यासोबत मी बुगडीचं पॅटर्न जे आहे ते दाखवते, ते 2 in 1 आहे. तुम्ही हे कानातलं म्हणून देखील यूज करू शकता आणि बुगडी म्हणून देखील याचा यूज होतो. तर 2 in 1 अशी ही बुगडी आहे. याचं वेट जे आहे ते 1 ग्राम असं आहे. तर हे बघा, ही सुरेख अशी डिझाईन 2.5 ग्राम मध्ये बसणारी ही बुगडी आहे. तुम्ही कान टोचलेला असो किंवा नसो, पण ही ऍडजस्टमेंटची असल्यामुळे तुम्हाला ही घालण्यात येणार. तर हे बघा, कानात घातल्यानंतर किती सुरेख दिसते ही बुगडी. ही एक सुरेख डिझाईन आहे, तर एकदम सुंदर दिसतीये, कलरफुल आहे छान आणि 3 ग्रामची ही बुगडी आहे. तर कानामध्ये घातल्यानंतर अतिशय सुरेख दिसणार आहे. तसेच त्यानंतर ही बघा, ही जी आहे ही देखील एक ट्रेडिशनल प्रकारमध्ये आहे आणि 2.5 ग्रामची ही बुगडी आहे. तर सुरेख दिसतात आणि तुम्ही हे कानामध्ये इयरिंग म्हणून देखील यूज करू शकतात. तर बघा, सुरेख अशी डिझाईन आहे आणि 2.5 ग्राम मध्ये बसणारी ही बुगडी आहे.
या ज्या सगळ्या तुम्हाला ज्या बुगडीच्या डिझाईन दिसतात या सगळ्या 1 ग्रामच्या आतमध्ये बसणाऱ्या आहेत. तर सुरेख सुरेख अशा डिझाईन आहेत. हे बघा, सुंदर अशा मोतींच्या डिझाईन मध्ये या बुगडी आहेत आणि छान अशी डिझाईन आहे. तर बघा, बुगडीचा जो कळस आहे वरती तो देखील खूप सुरेख आहे आणि हे खालचे जे झुबे तर ते देखील छान आहेत. तर अशी सुंदर 1 ग्रामच्या आतमध्ये बसणाऱ्या या सगळ्या बुगडी आहेत. ही सेकंड जी आहे ती रिंग पॅटर्न मध्ये आहे आणि ही देखील मोत्यांची आहे. सगळ्यात छान आणि नाजूक अशी डिझाईन आहे बघा. पानाच्या शेपमध्ये खालचे जे झुबे आहेत आणि त्याला असे स्टोन आहे आणि हे जे आहेत ते फुलांच्या पॅटर्न मध्ये आहे. तर सुंदर अशी फुलांची डिझाईन आहे त्याला. त्यानंतर बघा, हा जो आहे तो त्याचा कळस जो आहे त्याला असा बॉलची डिझाईन आहे आणि खाली देखील तशीच आहे, लटकन आहे आणि स्टोन आहेत त्याला. 1 ग्राम मध्ये बसणारे हे बुगडीची डिझाईन आहे. आज आपण खूप साऱ्या अशा सुरेख सुरेख बुगडीच्या डिझाईन पाहिलेल्या आहेत. जे बुगडीमध्ये इंटरेस्टेड आहेत त्यांना खूप आवडतात, त्यांच्यासाठी हे कलेक्शन खूप सुंदर होतं. तर असा आजचा व्हिडिओ होता. I hope तुम्हाला आवडला असेल. तर चला भेटूया अशाच एका परत नवीन व्हिडिओमध्ये. नमस्कार.